नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना H R A भत्त्याला मुकावे लागणार, तर निधी अभावी कर्मचाऱ्यांना होणार त्रास. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना आता निधी अभावी घरभाडे भत्त्याला मुकावे लागणार असल्याची शक्यता दिसून येत आहे. राज्य शासनाने सुरू केलेली माझी लाडकी बहीण योजनांमुळे आता अन्य शासकीय योजनांचा पूर्णपणे खेळखंडोबा झालेला दिसून येत आहे. तर दुसऱ्या योजनाकरिता आवश्यक निधीच पुरवठा केला जात नाही, तर इतर योजनांच्या निधी लाडकी बहीण योजनांकडे वर्ग केला जात असल्याचा आरोपही कर्मचाऱ्यांकडून केला जात आहे. यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी आवश्यक निधी मिळत नसल्याचे देखील आरोप राज्यातून होताना दिसून येत आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार देण्यासाठी आता सरकारकडे आवश्यक पैसा नाही, तर सदरचा निधी देखील आता लाडकी बहीण योजनांसाठी वापरला जात असून राज्यातील अनेक कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता कापून पगार दिला जाण्याची शक्यता आता वर्तविण्यात येत आहे.